तर आज ना बाजूच्या ताईंकडे त्यांच्या गावावरून कोणीतरी ही कांद्याची पात पाठवली होती, तर त्यांनी मला दिली. तर इथे बघू शकता मस्त अशी बारीक गावठी ही कांद्याची पात आहे. तर कांद्याच्या पातच्या ना बऱ्याचशा रेसिपी होतात, पण म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया. तर भाजी वगैरे तर मी नेहमीच बनवते. तर मी स्वच्छ धुवून ना याला बारीक बारीक कट करून घेतली आहे. आता हे कट करून घेतलेली कांद्याची पात आहे ना एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर तुम्ही ना याच्या काय काय रेसिपी बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मी पण ट्राय करेन. तर एका भांड्यामध्ये हे सगळी कांद्याची पात टाकून घेतली. तर आता काही याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर सर्वात आधी एक चमचा ओवा टाकून घेतला आहे, दोन चमचे तीळ टाकून घेतले, सोबतच एक चमचा सोप टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकून द्या आणि हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे. तर तुम्हाला जेही मसाले ॲड करायचे असेल ना तर तुम्ही इथे टाकू शकता. आणि मिरची ना मी इथे ठेचून घेतलेली आहे. तर सर्वात आधी ना हाताने हा पाला ना चांगला चोळून घ्यायचा, म्हणजे चांगला सॉफ्ट होईल आणि जेवढं याच्यामध्ये पाणी आहे ना ते सगळं रिलीज होईल, म्हणजे आपल्याला कळेल की याच्यामध्ये बाइंडिंगसाठी किती आपल्याला बेसन किंवा तांदळाचं पीठ टाकायचं आहे ते. तर याच्यामध्ये मी किसलेला बटाटा टाकून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याचं स्टार्च सगळं निघालं पाहिजे, म्हणजे आपण जो नाश्ता बनवतो मस्त क्रिस्पी होईल. तर इथे चार चमचे बेसन, अर्धा वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकलं आहे. आधी हे मिक्स करून घेऊया आणि अंदाजे जेवढं लागेल ना तेवढं तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा बेसन ॲड करू शकता. तर दोन चमचे बेसन मी परत ॲड करून घेतलं होतं आणि या पद्धतीने जसे आपण भजी वगैरे बनवतो ना तसंच हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही आणि बाकी याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. आणि कांद्याच्या पात टाकल्यामुळे ना हलका नाश्ता बनतो आणि बेसन कमी आणि कांद्याची पात याच्यामध्ये जास्त आहे. तर आता तेलामध्ये या पद्धतीने तळून घ्यायचे. जर तुम्ही ओबडधोबड जसे भजे तळतो ना तसे तळले ना तर अजूनच क्रिस्पी होतात. तर मी आज या पद्धतीने बनवून घेतले. आता मस्त लालसर रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. तर आता इथे बघू शकता रंग बघा किती मस्त आलेला आहे आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपण कांद्याची वात पात वापरली आहे ना त्याच्यामुळे ना अगदी हलका हा नाश्ता तयार होतो. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.